पंड्या मुंबईमधून बाहेर, रोहित शर्मा होणार मुंबई इंडियन्सचा 2025मध्ये कर्णधार. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स हार्दिक पांड्याला बाहेर करणार का आणि कोणाला कॅप्टन करणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हार्दिक पंड्याला मागील वर्षी मुंबई इंडियन्सने गुजरात टायटन्सकडून ट्रेड करून मुंबई इंडियन्सचा कॅप्टन केले होते आणि रोहित शर्मा, जो 5 IPL विजेता होता, त्यासोबत अन्याय केला होता. तर यावर्षी मुंबई इंडियन्स हार्दिक पंड्याला बाहेर काढणार का, रिलीज करणार का? तर मित्रांनो, सूत्राच्या माहितीनुसार मुंबई इंडियन्स हार्दिक पंड्याला बाहेरचा रस्ता दाखवू शकते आणि सूर्यकुमार यादवला नवीन कर्णधार मुंबई इंडियन्सचा बनवू शकते. तर हार्दिक पंड्याला मागील वर्षी कर्णधार केले तेव्हा रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव हे सर्व मुंबईचे खेळाडू नाराज झाले होते. त्यामुळे मुंबई इंडियन्सचा परफॉर्मन्स देखील चांगला नव्हता आणि मुंबई इंडियन्स संघ पॉईंट टेबलमध्ये 10व्या स्थानी होता. तर मागील वर्षी मुंबई इंडियन्समध्ये दोन गट पडले अशी चर्चा होती, एक हार्दिक पंड्याचा गट आणि एक रोहित शर्माचा गट. तर यावर्षी मुंबई इंडियन्स हार्दिक पंड्याला बाहेर करून सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा, तिलक वर्मा आणि जसप्रीत बुमराह या चार खेळाडूंना रिटेन करू इच्छिते, रिटेन करू शकते. रोहित शर्माला संघामध्ये ठेवण्यासाठी रोहित शर्माने काही ठिकाणी स्पष्ट केले आहे की तो यावर्षी मुंबई इंडियन्सचा भाग असणार नाही, तो मुंबई इंडियन्स सोडणार आहे, असे काही ठिकाणी त्याने सूचित केले आहे. परंतु जर मुंबई इंडियन्सने सूर्यकुमार यादवला कर्णधारपद दिले तर रोहित शर्माही तेथे थांबू शकतो. हार्दिक पांड्याला गुजरातकडून ट्रेड करून मुंबईमध्ये आणले होते, यामुळे सर्व नाराज होते. तर सूर्यकुमार यादवला जर कॅप्टन केले तर जसप्रीत बुमराह, रोहित शर्मा देखील मुंबई इंडियन्समध्ये थांबू शकतात. आता चर्चात अशा आहेत, जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव आणि रोहित शर्मा हे तिघेही मुंबई इंडियन्स सोडणार आहे अशा चर्चा आहेत. परंतु जर मुंबई इंडियन्स मॅनेजमेंटने सूर्यकुमार यादवला कॅप्टन्सीपद दिले तर रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव हे मुंबई इंडियन्समध्ये थांबू शकतात अशा चर्चा आहेत. तर मित्रांनो, हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्स रिलीज करू शकते का आणि सूर्यकुमार यादवला मुंबई इंडियन्स नवीन कर्णधारपद बनवेल का? जर सूर्यकुमार यादव कर्णधारपद त्याच्याकडे गेले तर रोहित शर्मा देखील मुंबई इंडियन्सकडून खेळू शकेल.
का रोहित शर्मालाच कर्णधारपद द्यावे? आताच त्याने T20 विश्वचषक जिंकला आहे, तर त्यालाच कर्णधारपद बनवावे का मुंबई इंडियन्सने? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.